जर तुम्ही बांधकाम कामगार आहात आणि तुमचे मुलं कम्प्युटर कोर्स किंवा MSCIT करत असतील किंवा भविष्यामध्ये करणार असतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत कामगारांच्या मुलांना MSCITची संपूर्ण फी परत मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तुम्हाला गुगलच्या होम पेजवरती यायचं आहे. यामध्ये टाईप करायचे आहे BOCW. पहिल्याच वेबसाईटवरती इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे खाली यायचे आहे. इथे Construction Worker Apply Online for Claim यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ लागेल आणि सिलेक्ट ॲक्शनवरती क्लिक करून न्यू क्लेम सिलेक्ट करायचे आहे. येथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर एंटर करायचा आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या 1 रुपयाच्या पावतीवर किंवा रिन्युअलच्या रिसिप्टवर तुम्हाला मिळून जाईल. रजिस्ट्रेशन नंबर हा MHपासून चालू होतो, तर इथे एंटर करून घ्यायचा आहे. इथे टिक करायची गरज नाही आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP इथे टाकून द्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार. जर तुम्ही याआधी स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल तर तुमची बँक डिटेल्स ॲड झालेली असतील. जर तुम्ही पहिल्यांदा स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असेल तर तुम्हाला बँक डिटेल्स इथे ॲड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला इथे वर्करची बँक डिटेल्स ॲड करायची आहे. IFSC code तुम्हाला पासबुकवरती मिळेल. IFSC code टाकला तर इथे बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता ऑटोमॅटिकली येऊन जाईल. इथे अकाउंट नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. पुन्हा तुम्हाला इथे अकाउंट नंबर तुमचा कन्फर्म करायचा आहे. ज्यांचे बांधकाम कामगारचे कार्ड आहे त्यांच्याच पासबुकची डिटेल्स इथे टाकायची आहे. त्यानंतर इथे सिलेक्ट सेंटरवरती क्लिक करून तुमच्या तालुक्याचे सेंटर इथे शो होईल, तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट स्कीम, इथे तुम्हाला शैक्षणिक कल्याण योजनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजना निवडा. इथे तुम्हाला खाली E07 नावाची स्कीम इथे सिलेक्ट करायची आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना संगणकाचे शिक्षण MSCIT करिता शुल्काची प्रतिपूर्ती, ही स्कीम तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या पाल्याचा फॉर्म भरायचा आहे त्याचे नाव इथे सिलेक्ट करायचे आहे. इथे आधार नंबर ऑटोमॅटिकली येणार. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिटेल्स, ज्या ठिकाणी तुम्ही MSCIT course केला त्या इन्स्टिट्यूटचे तुम्हाला इथे डिटेल्स ॲड करायचे आहे. इन्स्टिट्यूट नाव, इथे तुम्हाला केंद्राचे नाव, तुमच्या संगणक केंद्राचे नाव इथे टाकायचे आहे. त्यानंतर ॲड्रेस तुम्हाला इथे भरायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे संस्थेचा. तुम्हाला हा नंबर तुमच्या सरांना विचारून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन ऑथॉरिटी नेम, इथे तुम्हाला तुमच्या सरांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट ईमेल ID, इथे तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट फोन नंबर, इथे संस्थेचा फोन नंबर टाकायचा आहे. हे संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या MSCITच्या सरांकडून घ्यायची आहे.
त्यानंतर पासिंग इयर, तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर फीज ऑफ कोर्स, तुमची संपूर्ण फीज किती आहे ते तुम्हाला इथे टाकून द्यायचे आहे. त्यानंतर खाली ड्युरेशन ऑफ कोर्स, तुमचा कोर्स किती महिन्याचा होता, तारीख तुम्हाला निवडायची आहे. तुमचा कोर्स चालू कधी झाला होता आणि संपला कधी ते तुम्हाला इथे तारीख निवडून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 4 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंटचा साईज तुमच्या 2 MBपेक्षा कमी असायला हवा. डॉक्युमेंट तुम्ही PDF, JPEG, PNGमध्ये अपलोड करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला MSCIT passing certificate upload करायचे आहे. तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट ओरिजिनल अपलोड करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक करून ज्या फोल्डरमध्ये तुमचा फोटो आहे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फाईल अपलोडेड सक्सेसफुलीचा मेसेज स्क्रीनवरती शो होईल. त्यानंतर चाइल्ड आधार कार्ड, पाल्याचे आधार कार्ड, या ठिकाणी तुम्हाला दोन्ही साईज अपलोड करायचे आहे आधार कार्डचे. त्याचप्रमाणे राशन कार्डचे सुद्धा या ठिकाणी दोन्ही साईज अपलोड करायचे आहे. MSCIT fees receipt, इथे तुम्हाला जेवढ्या पण तुमच्या MSCITच्या फीज रिसिप्ट असतील त्या तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये करून संपूर्ण अपलोड करायचे आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरीफायवर क्लिक करायचे आहे. इथे येसवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिक टू लोड व्हिजिटिंग डेट्सवर क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला एक तारीख निवडायची आहे ज्या दिवशी तुम्हाला तालुक्याच्या सेंटरमध्ये तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट न्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता जे लाल कलरमध्ये आहे त्या दिवशी सुट्टी आहे, जे पिवळ्या कलरमध्ये आहे त्या दिवसच्या सर्व तारखा बुक झाल्या आहे आणि जे व्हाईट कलरमध्ये आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे एक तारीख. त्यानंतर इथे डिक्लेरेशनवर टिक करायचे आहे आणि सबमिटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म इथे सबमिट होणार आणि प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचे एक लेटर मिळणार. हे लेटर तुम्ही WFC centre बांधकाम कामगार केंद्रामध्ये घेऊन जाऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.